नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, इतर बँका आणि टपाल कार्यालयांना जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा 15 जुलैपर्यंत जमा करायला आरबीआयनं दिली परवानगी. देशभरात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करून आंतरराष्ट्रीय योगदिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी केली योग साधना. योगाचा प्रसार आणि विकास करण्यात दिलेल्या भरीव योगदानाबद्दल पुण्याच्या अय्यंगार संस्थेला पंतप्रधानांचा पुरस्कार जाहीर. महिनाभरापासून फरार असलेले कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश CS Karnan यांना अखेर तामिळनाडूत अटक. काश्मीर खोऱ्यात सोपोर इथं हिजबूल मुजाहिदीनच्या दोन दहशतवाद्यांना सुरक्षा दलाकडून कंठस्नान. विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं पंढरीकडे निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवड इथं, तर तुकाराम महाराजांची पालखी यवत इथं मुक्कामी. आणि राज्यात आणखी 2-3 दिवस पाऊस लांबणीवर पडण्याची शक्यता. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. 500 आणि 1000 रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटा भारतीय रिझर्व्ह बँकेकडे 20 जुलैपर्यंत जमा करण्याची परवानगी सरकारनं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, इतर बँका आणि टपाल कार्यालयांना दिली आहे. बँक आणि टपाल कार्यालयात 30 डिसेंबर 2016पर्यंत जमा झालेल्या नोटा तसंच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 10 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर 2016 या कालावधीत जमा झालेल्या नोटा 30 दिवसांच्या आत रिझर्व्ह बँकेकडे जमा करता येतील असं सरकारी अधिसूचनेत म्हटलं आहे. मात्र विहित कालावधीत या नोटा का जमा करण्यात आल्या नाहीत याचं वैध कारणही द्यावं लागणार आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँका, व्यावसायिक बँका, राज्य सहकारी तसंच जिल्हा सहकारी बँका आणि इतर बँकांनी राज्य शासनानं शेतकऱ्यांना तातडीची मदत म्हणून जाहीर केलेलं 10,000 रुपयांचं कर्ज त्वरित द्यावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. बँकर समितीची आज मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. पीक कर्ज खातं असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम जमा करा असं सांगत बँकांना शासनाकडून लवकरच हा निधी परत दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या कर्जाबाबत संवेदनशीलपणे कार्यवाही करावी असं मुख्यमंत्री म्हणाले. रिझर्व्ह बँकेनं आजच जुन्या नोटा घेण्यासाठी मान्यता दिली आहे, त्यामुळे यापुढे शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल असं आश्वासन बँकर्स समितीनं दिलं. या बैठकीला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर, सहकार मंत्री सुभाष देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन जगभर साजरा केला जात आहे. यावर्षीचा योग दिवसाचा विषय आहे आरोग्यासाठी योग. संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयासह 150 देशांमध्ये योग दिनानिमित्त 5000हून अधिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात आयोजित योगाभ्यासाच्या कार्यक्रमात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी योगसाधना केली. सुदृढ आरोग्यासाठी नित्य योगसाधना करणं ही सवय व्हायला हवी, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी यावेळी सांगितलं. योगाभ्यासामुळे संपूर्ण जग भारताशी जोडलं गेलं आहे. सुदृढ मनानं जगण्याची कला आपल्याला योगामुळेच प्राप्त करता येते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशात लखनौ इथल्या रमाबाई आंबेडकर मैदानात आज भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे राज्यपाल राम नाईक, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उपस्थित होते. यावेळी 60,000हून अधिक लोकांनी योगसाधनेचा आनंद घेतला. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांच्यासह केंद्रीय मंत्र्यांनी ठिकठिकाणी आज योगसाधना केली. सीमा सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि इंडो तिबेट सीमा पोलीस दलाच्या जवानांनीही आज योगाभ्यास केला. लडाखमध्ये 18,000 फुटांवर उणे 25 अंश सेल्सिअस तापमानातही इंडो तिबेट सीमा पोलीस दलाच्या जवानांनी योगासनं केली. INS Vikramaditya नौकेवरही आज योगाभ्यास करण्यात आला. बंगळुरूमध्ये 98 वर्षीय दोन महिलांनी आज योगाभ्यास केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे आणि केंद्रीय मंत्री अनंत कुमार उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत वांद्रे इथं आयोजित कार्यक्रमात आज योगसाधना केली. नागपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग आणि जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी योगाभ्यास केला.
SNDT विद्यापीठात झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. योगाचं मूळ भारतात असून ध्यानधारणा ही भारतानं जगाला दिलेली अद्भुत देणगी आहे, असं आठवले म्हणाले. योगाचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी जगभरात शिबिरं आयोजित करायला हवीत, असंही ते म्हणाले. मुंबईत राजभवन इथंही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी योगासनं केली. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या वतीनं गेटवे ऑफ इंडिया इथं योग दिनानिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. लातूरमध्ये केंद्रीय पोलीस प्रशिक्षण केंद्रात खासदार सुनील गायकवाड यांच्या उपस्थितीत योगाभ्यास करण्यात आला. वाशिमच्या जिल्हा कारागृहात योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून इथल्या कैद्यांना योग साधनेचे धडे देण्यात आले. साताऱ्यात ॲडव्होकेट सुधीर ससाणे यांनी पाण्यात 40 प्रकारची योगासनं करून विक्रम केला. भुजंगासन, वज्रासन, वक्रासन, मयुरासन, पद्मासन अशी विविध प्रकारची आसनं ते दररोज पाण्यात करतात. पाण्यात योग केल्यानं 10 पट फायदा झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. जागतिक योग दिवसानिमित्त पुण्यातल्या वानवडी इथल्या अपंग कल्याणकारी संस्थेच्या वतीनं योगसाधना करण्यात आली. यावेळी मुलांना चैतन्य हास्य क्लबतर्फे हास्याचे धडे देण्यात आले. योग दिनानिमित्त सांगली जिल्ह्यातल्या बालगाव इथं ग्रामीण योग शिबिरात 1 लाख लोकांनी सूर्यनमस्कार घातला. मुंबईत राज्य राखीव पोलीस दलानंही योगसाधना करत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. नांदेड शहराच्या मध्यवर्ती असलेल्या गुरु ग्रंथ साहिब भवन इथं आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी योगाचं महत्त्व आणि फायदे उपस्थितांसमोर मांडले. पुण्याच्या राममणी अय्यंगार स्मृती योग संस्थेला योगाचा प्रसार आणि विकास करण्यात दिलेल्या योगदानाबद्दल पंतप्रधान पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष आहे. गेल्या 4 दशकांपासून ही संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर योग प्रसाराचं काम करत आहे. जगभरात या संस्थेचे हजाराहून अधिक योग शिक्षक अय्यंगार योगाचा प्रसार करत आहेत. या पुरस्कारासाठी सुमारे 100 संस्थांच्या नावांची शिफारस झाली होती. त्यातून राममणी अय्यंगार स्मृती योग संस्थेची निवड झाली. ही संस्था गेली 43 वर्ष या क्षेत्रात अविरत काम करत आहे. या संस्थेत देशातले तसंच अनेक परदेशी नागरिकही योगाभ्यासासाठी येत असतात. गेला महिनाभर फरार असलेले कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती CS Karnan यांना काल तामिळनाडूत कोइंबतूर इथं कोलकाता पोलिसांनी अटक केली. त्यांच्या जामीन अर्जावर सुनावणी करायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी कर्नन यांना 7 न्यायाधीशांच्या पीठानं 6 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. ती आपण बदलू शकत नाही, त्यामुळे ही याचिका सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील पीठासमोर दाखल करावी, असे निर्देश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती SK कौल यांच्या पीठानं दिले.
काश्मीर खोऱ्यातल्या बारामुल्ला जिल्ह्यात सोपोर इथं सुरक्षा दलांनी हिजबुल मुजाहिदीनच्या दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. काल रात्री सोपोर भागात दहशतवादी असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागात शोधमोहीम सुरू केली. त्यानंतर आज सकाळी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन दहशतवादी ठार झाले. दहशतवाद्यांची ओळख पटली असून हे दोघेही सोपोरचेच रहिवासी आहेत. टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं पुण्याहून पंढरीकडे निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज सासवड इथं मुक्कामी आहे. आजचा सासवडमधला मुक्काम आटोपून उद्या सकाळी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेजुरीकडे प्रस्थान करेल. संत तुकाराम महाराजांची पालखी लोणी काळभोर मार्गे यवत इथं पोहोचली. या पालखीचा यवत इथं आज मुक्काम आहे. पैठणहून पंढरीला निघालेली संत एकनाथ महाराजांची पालखी आज राक्षस भुवन इथून रायमोहला पोहोचली. वारकऱ्यांची वारी सुखद व्हावी म्हणून राज्य सरकारकडून उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पुरुषांच्या एक पाऊल पुढे जाऊन महिला सर्वच क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत, याचा आपल्याला अभिमान वाटत असल्याची भावना शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केली. आज मुंबईत IMC अर्थात इंडियन मर्चंट्स चेंबर्सच्या वतीनं कुस्तीपटू साक्षी मलिक आणि दिव्यांग धावपटू शालिनी सरस्वती यांचा तावडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. 2016च्या ऑलिम्पिकमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल साक्षी मलिकला IMC तर्फे वुमन ऑफ the year हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच 2016च्याच पॅरा ऑलिम्पिकमध्ये गौरवास्पद कामगिरी केलेल्या सरस्वतीला राईज टू your potential हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या सत्कार समारंभाला अभिनेत्री भाग्यश्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हवामान वृत्त. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा अद्याप हवा तसा तयार झालेला नाही, त्यामुळे आणखी 2 ते 3 दिवस पाऊस लांबणीवर पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाअभावी खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. आतापर्यंत राज्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी, 10 जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका तर 16 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, नंदुरबार, धुळे, ठाणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडला आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज दुपारी काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. नंदुरबारमध्येही काही ठिकाणी किरकोळ पाऊस झाला. येत्या 2 ते 3 दिवसात परिस्थितीत बदल होईल आणि 24 जून नंतर पावसाला पुन्हा सुरुवात होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 27, नागपूर 39 26, पुणे 33 24, औरंगाबाद 34 22, नाशिक 31 24, कोल्हापूर 31 23, रत्नागिरी 31 24, सोलापूर 34 21 आणि अमरावती कमाल 38 आणि किमान 27 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, इतर बँका आणि टपाल कार्यालयांना जुन्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा 15 जुलैपर्यंत जमा करायला आरबीआयनं दिली परवानगी. देशभरात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करून आंतरराष्ट्रीय योगदिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवरांनी केली योगसाधना. योगाचा प्रसार आणि विकास करण्यात दिलेल्या भरीव योगदानाबद्दल पुण्याच्या अय्यंगार संस्थेला पंतप्रधानांचा पुरस्कार जाहीर. महिनाभरापासून फरार असलेले कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश CS Karnan यांना अखेर तामिळनाडूत अटक. काश्मीर खोऱ्यात सोपोर इथं हिजबुल मुजाहिदीनच्या दोन दहशतवाद्यांना सुरक्षा दलाकडून कंठस्नान. विठ्ठल दर्शनाच्या ओढीनं पंढरीकडे निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवड इथं, तर तुकाराम महाराजांची पालखी यवत इथं मुक्कामी. आणि राज्यात आणखी 2-3 दिवस पाऊस लांबणीवर पडण्याची शक्यता. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.